ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
मैं एक छोटा नगर सेवक हूं. मैं फडणवीस जी के पास तक मैं नहीं पहुंच सकता हूं, मैं मोदी जी के पास तक मैं नहीं पहुंच सकता हूं, लेकिन मेरी आवाज आप लोग पहुंचा सकते हो फडणवीस जी के पास. मेरा होटल तोड़ा गया, मेरा बीस बीस साल पुराना होटल तोड़ा गया, मैं चुप रहा. मेरा दूसरा होटल तोड़ा गया, मैं चुप रहा. Pratapsirnaik जी ने मुझे सबके सामने गाली दिया, सब कुछ बोला मेरे मेरे लिए, लेकिन मैं कुछ नहीं बोला. एक बुर्जी पाव वाला आदमी जब वो एमएलए बन के इतना करोड़ों रुपए का करप्शन करके आगे जा सकता है, सोचो उसकी करप्शन लेवल कौन सी हद तक होगी.
Mira bhayander भाजपचे माजी नगरसेवक Arvind Shetty यांनी आमदार सरनाईक यांच्यावर संताप व्यक्त करत गंभीर आरोप केलेत. आमदार प्रताप सरनाईक यांनी मला सर्वांसमोर शिव्या दिल्यात, असा आरोप शेट्टी यांनी केलाय. चेना गावात Arvind Shetty यांच्या मालकीचे बी बी सी हॉटेल आहे. याच्या प्रवेशद्वारासमोर सरनाईक यांनी आर सी सी भिंत उभी करून रस्ता बंद करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप शेट्टींनी केलाय. शेट्टी यांनी फेसबुक लाईव्ह करत devendra fadanvis यांच्याकडे मदत मागितली आहे. त्यांचा व्हिडिओही समोर आलाय. या व्हिडिओत ते प्रताप सरनाईक विरोधात प्रचंड संतापलेले दिसत आहेत.
एक काम आहे, तूच केलेला काम आहे ना. अरे तुला पण आहे, ऐक माझा, तुला श्राप आहे तुला, कधी तुला श्राप देव तुला चांगलं नाही करणार. माझा या तेवढाच कर चूक आहे की मी बीजेपी जॉईन केलं, ते एवढा चूक आहे माझा, एवढा चूक आहे ना माझा. शिवाजी, शिवाजी ऐक तू, तूच संतोष सेठला सांगा तर तो नाही मी येणार आता. प्रताप सरनाईकांचं किती दादागिरी होईल. त्याला इज्जत सगळा गाडा माझा यांच्यात त्याला सगळा आज इज्जत बघूया. निकल, सब निकल. काढ. काढ ना. बोला आता प्रताप सरनाईक. शिवाजी कर ना आता, करून घे जेवढं करायचं.
प्रकरण काय नाही साहेब, प्रकरण एकदम सीधा आहे की सहा वर्षापूर्वी प्रताप सरनाईक साहेबांनी मला शिवसेनेत बोलवलेलं आणि मी त्यांना त्या टायमाला मी नाकार नाकार केलेला. तर मी बीजेपी जॉईन करून आलो. जेव्हा बीजेपी जॉईन केलो आणि मी जेव्हा नगरसेवक झालो त्या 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 दिवशी पासून मला ते मला शिवीगाली करायचं, मला त्रास द्यायचा, मला टॉर्चर करायचं आणि माझं दोन तीन हॉटेल तोडलं. स्टेटमध्ये आमची सरकार आहे, सगळ्यांना माहित आहे, पण सरकार असून आमचा इथे ऐकायला कोणीच नाही. Mira bhayander म्हणजे आमच्या आम्हाला आमचा आमदार नाही, म्हणून आमचा सगळ्या कार्यकर्त्यांचा वरती एकदम असा प्रभाव झालाय की आम्ही काय बोलण्यासारखं नाही राहिलं. आता सगळे शिवसेनाचे आणि त्यांचे इंडिपेंडेंट आमदार आहेत, म्हणून ते लोक आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या नगरसेवकांना त्रास देतात.
सर, त्यांचा असा आरोप आहे की हे जे बांधकाम होतंय ते माझं म- वैयक्तिक नाही, ते पालिकेचं आहे. पालिकेला त्यांनी विचारलं पाहिजे.
नाही नाही, असं नाही ना. मग ते स्वतः येऊन इथे येऊन का ओरडले? काल काल पण आलेले नाही. आणि त्यांचा ते इथे झालेला आहे पासिंग आहे नाईन्टीन पॉईंट सेव्हन मीटर आहे, पण ते फोर्टी मीटरचा सहा फूटचा वॉल बनवलं आणि माझा आतमध्ये यायचा रस्ताच बंद करून टाकला. आणि बेस्ट म्हणजे त्यांचा दिशा गोल करण्याचा तरीका एकदम बेस्ट आहे. काय बोलले, हे फॅमिली रेस्टॉरंट आहे, ते लोकांना बोलत होतात की सगळे लेडीज बर आहेत. आता डेप्युटी cm ला पण त्याने त्या साहेबांनी प्रताप सरनाईकनी लेटर लिहिलाय की जेवढे पण हॉटेल आहेत अरविंद शेट्टीचे सगळे नगर सगळे लेडीज बार आहे, पण मला सांगा ना एक तरी लेडीज बार माझा दाखवा ना.
तुम्ही पक्षप्रवेश केल्याचा फटका हे असा मिळतोय किंवा त्रास दिला जातोय असं म्हणू शकतो?
हे एकदम ओपनली आहेत. त्या दिवशीपासून मला त्यांनी धमकी पण दिलेला, आता बघ तुझा मी तुला पॉलिटिक्स काय म्हणून दाखवतो म्हणून. आणि त्या दिवशीपासून मला सगळ्याकडे माझा हॉटेलच्या वरती तोडताना पण मला स्वतः येऊन मला धमकी द्यायचा. आणि डोले साहेब होते त्या टायमाला, आणि डोले साहेब त्यांचा पेरोलला काम करायचं आणि ते मला बोलायचं की असं आहे म्हणून.
ते ऑडिओ व्हायरल झालेला, त्याच्यामध्ये तुमचं नुकसान होईल, तुम्हाला त्रास देईल असं काही कळतंय?
ऑडिओ त्यांनी म्हणजे माझ्या पार्टनरला फोन केलेला, ते माझे एक व्हेज रेस्टॉरंट आहे, ते व्हेज माझ्या पार्टनरचा, ते त्यांनी त्यांना ते व्हेज रेस्टॉरंट त्यांना पाहिजे होतं. तर माझ्या पार्टनरनी बोललं की नाही मला मी नाही देणार म्हणून. मग त्यांनी डोलेला बसून ते मा ठराव करून त्याला इलिगल डिक्लेअर करून टाकलं आणि त्याला सीसी आलेलं प्रॉपर्टी आहे आणि त्यांना पण सरकार आहे त्यांचा, त्यांचा दादागिरी आहे ते, म्हणजे असं करून ते प्रॉपर्टीलाच पण बंद करून टाकलं. हे प्रॉपर्टी पण दोन तीन वर्ष झालं लॉकडाऊन मध्ये येऊन तोडलेला प्रॉपर्टी आहे माझं, लॉकडाऊन मध्ये
सूड आहे, हा सूड काढतो.
सूट करतो म्हणजे टोटल रिव्हेंज आहे.
पण सरकारमध्ये तुम्ही दोघे एकत्र आहेत ना, भाजप शिवसेना.
किती पण सरकारमध्ये ते हसबंड वाईफ नाही ना, सरकार असो तरी पण त्यांचा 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 पार्टीचा त्यांचा लीडर वेगळा, आमचा लीडर वेगळा.
तुमच्या
असं आमच्या कार्यकर्त्यांना तेच बोलत, एवढे ते घाबरलेले आहेत की तुम तुमच्यासारख्या नगरसेवकांचा हा त्रास होत आहे तर आमचं काय होणार आहे.
dcm साहेबांकडे मदतीची मागणी केली आहे, काय आता पुढे तुमचा रोल काय?
मी dcm साहेबांना मी सांगितलंय, साहेब कुठेतरी इंटरव्हेन करा, कोणाला तरी पाठवा आणि बघा खरा परिस्थिती काय आहे ते मीरा भाईंदरचा. नाहीतर असा परिस्थिती राहिला तर Mira bhayander तर गेलाच आपल्या हातातून. मी एवढं बोलणार.